आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. सोळा वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. अठरा टक्के जीएसटी सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या कोल्हापूर महापालिकेची रणधुमाळी सुरू झाली आहे. काँग्रेसनं आपली पहिली यादी जाहीर केलेली आहे. आता महायुतीच्या यादीकडे लक्ष आहे. दोन दिवसात महायुतीची यादी जाहीर होण्याची शक्यता आहे, म्हणजे सोमवारी ही यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. अजूनही जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. आपण काल भाजप आणि राष्ट्रवादीच्या संभाव्य उमेदवारांची नावं बघितली. आज आपण बघणार आहोत शिवसेना शिंदे गटाच्या संभाव्य उमेदवारांची यादी. कोल्हापूर महापालिकेत शिवसेनेच्या वतीनं वतीनं साधारणतः तीस ते तेहतीस जागा लढवल्या जाणार आहेत. जागा वाटपात साधारणतः तीस पेक्षा अधिक जागा मिळण्याची शक्यता आहे आणि यातल्या एक ते वीस बहुतेक एक दोन प्रभाग वगळता सगळ्या प्रभागात एक किंवा दोन शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार असणार हे नक्की आहे. आज आपण काही संभाव्य उमेदवारांची नावं पाहूया. ही नावं संभाव्य आहेत. काही काही नावात बदल होण्याची शक्यता आहे. काही नावांना कात्री ऐनवेळी लागण्याची चिन्हे आहेत. काहींना लॉटरी सुद्धा लागणार. त्यामुळे ही संभाव्य नावं आहेत. यातली बरीच नावं ही नक्की त्यांना उमेदवारी मिळणार, कारण महाधुरळानं आतापर्यंत जे जे अंदाज व्यक्त केले त्यातले बहुतांशी अंदाज हे खरे ठरलेले आहेत. त्यामुळे ह्या यादीवर जेव्हा आपण नजर फिरवू, यातलेही बहुतांशी अंदाज शंभर टक्के खरे ठरणार, काही मध्ये फक्त किरकोळ बदल होण्याची शक्यता आहे. आज आपण पाहणार आहोत ही शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं कोण कोण निवडणूक मैदानात उतरू शकतात, कोणाला उमेदवारी मिळू शकते. त्यानुसार प्रभाग क्रमांक एक मध्ये कृष्णा लोंढे यांचं नाव आहे. प्रभाग क्रमांक दोन मध्ये स्वरूप कदम, जे माजी महापौर सुनील कदम यांचे सुपुत्र आहेत, स्वरूप कदम आणि प्राजक्ता जाधव ही दोन नावं जवळजवळ निश्चित आहेत, यांची उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये प्रमोद देसाई यांना शिवसेनेची उमेदवारी मिळण्याची चिन्ह आहेत. प्रभाग क्रमांक चार मध्ये स्मिता माने आणि शुभांगी भोसले ही दोन नावं आहेत शिवसेनेच्या वतीनं, यांनाही उमेदवारी मिळण्याची चिन्ह आहेत. प्रभाग क्रमांक पाच मध्ये अनिल अधिक आणि समीर येवलुजे ही दोन नावं आहेत ज्यांना उमेदवारी मिळू शकते. यातले अधिक यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित झालेली आहे, ते आता प्रचाराला लागलेले आहेत. प्रभाग क्रमांक सहा मध्ये नंदकुमार मोरे यांचं नाव आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक सात मध्ये आमदार राजेश क्षीरसागर यांचे सुपुत्र ऋतुराज क्षीरसागर यांचं तिकीट फायनल आहे. प्रचारचा नारळ फुटलेला आहे. दुसरं तिकीट आहे सौ साळोखे यांचंही नाव चर्चेत आहे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये शिवतेज खराडे, माजी महापौर सई खराडे यांचे सुपुत्र शिवतेज खराडे यांचं तिकीट फायनल झालेलं आहे. त्यांनी प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. दुसरं तिकीट आहे अनुराधा खेडकर यांनीही आता प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये शारंगधर देशमुख स्थायी समितीचे माजी चेअरमन यांचंही तिकीट फायनल आहे. त्यांनी प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. त्यांच्यासोबत संगीता संजय सावंत यांचंही तिकीट जवळजवळ फायनल आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये अजय इंगवले किंवा प्रज्ञा इंगवले आणि प्रसाद चव्हाण या तिघापैकी एक किंवा दोन उमेदवार या प्रभागातून शिवसेनेच्या वतीनं मैदानात उतरणार आहेत. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये आशिष पवार, यशोदा मोहिते आणि शीतल भाले यापैकी एक किंवा दोन उमेदवार मैदानात उतरण्याची शक्यता अधिक आहे. प्रभाग क्रमांक बारा मध्ये आस्किन आजरेकर यांचं तिकीट फायनल आहे. त्यांनी त्या प्रचाराला सुरुवातही केलेली आहे. प्रभाग क्रमांक तेरा मध्ये तिकिटासाठी शेवटच्या क्षणापर्यंत मोठी चुरस होण्याची चिन्ह आहे. तिथं रणजित मंडलिक, ओंकार जाधव आणि नियाज खान यांचं अजून ठरलं नाही, पण राष्ट्रवादी की शिवसेना हे ठरत नाही. महायुतीतर्फे लढणार असं त्यांनी सांगितलंय, पण आता तिकीट राष्ट्रवादीचे की शिवसेनेचं हे फायनल नाही. पण रणजित मंडलिक, ओंकार जाधव, नियाज खान या तिघापैकी एक किंवा दोघा दोघं हे सेनेच्या वतीनं मैदानात उतरले उतरतील. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये मात्र प्रचंड चुरस आहे. प्रकाश नाईक नवरे, राहुल चव्हाण, अजित मोरे या तिघापैकी एक किंवा दोघांना शिवसेनेची उमेदवारी मिळण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे आता या तिघापैकी कोणाला मिळणार हे दोन दिवस अजून जाहीर होण्याची चिन्ह नाहीत. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये दुर्गेश लिंगरज यांचं तिकीट जवळजवळ फायनल आहे. त्यांनी प्रचाराचा नारळ फोडलेला पण आहे. प्रभाग क्रमांक सोळा मध्ये शिवसेनेला एकही जागा मिळण्याची शक्यता नाही. प्रभाग क्रमांक सतरा प्रियांका विश्वविक्रम कांबळे यांच्या तिकिटासंदर्भात सध्या चर्चा अंतिम टप्प्यात आहे. प्रभाग क्रमांक अठरा माजी आमदार जयश्री जाधव यांचे सुपुत्र सत्यजित जाधव यांचं तिकीट फायनल झालेलं आहे आणि त्यांनी प्रचाराचा नारळ सुद्धा फोडलेला आहे. आणि दुसरं तिकीट इथं कौसर इस्माईल बागवान यांना शिवसेनेचं मिळण्याची चिन्ह अधिक आहेत. प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये अजूनही तिकिटाचा निर्णय झालेला नाही, पण प्रभू गायकवाड यांचं नाव चर्चेत आहे. आणि प्रभाग क्रमांक वीस मध्ये अभिजित खतकर यांचं तिकीट निश्चित आहे. त्यांनी गेले महिना दोन महिने प्रचार नारळ फोडून प्रचार अगदी तीन चार टप्प्यात प्रचारही केलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता शिवसेनेची ही नावं आहेत, साधारणतः तीस ते बत्तीस नावं आहेत. एक दोन नावं इकडे तिकडे होऊ शकतात, पण बहुतांशी या सगळ्यांना तिकीट मिळणार हे जवळजवळ नक्की आहे. यातल्या एखाद्या किंवा दोन एक दोन नावाला कात्री लागेल, एखादा नवीन नाव अचानक येईल, भाजपच्या किंवा राष्ट्रवादीच्या सोयीसाठी काही बदल केले जातील. काय होणार हे सोमवारी किंवा मंगळवारीच कळणार आहे. शेवटच्या क्षणापर्यंत यादीवर खल होणार आहे. आपण भाजप आणि राष्ट्रवादीची नावं दिली तेव्हा काहींचे फोन आले की संभाव्य यादीत आमचं का नाव नाही. ही यादी संभाव्य आहे, ती बदलू शकते. यातलं तंतोतंत अंदाज काही निश्चितपणे खरं ठरतील, काही नावात बदल होईल. त्यामुळं आपण आता लक्ष देऊया यादी जाहीर कधी होणार आणि कोणाला लॉटरी लागणार. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala युट्यूब चॅनल. धन्यवाद.